नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं मित्रांनो, आपण सकाळीच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो आदिवासी विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात मित्रांनो एक सर्वात महत्त्वाची अपडेट तुम्हाला दिलेली होती, ज्यामध्ये मित्रांनो जे काही जुनी ॲडव्हर्टाइजमेंट होती ती रद्द करण्यात आलेली आहे. आता नव्याने सुधारित जाहिरात जी काही प्रसिद्ध करण्यात आली आहे याबाबतची मित्रांनो आपण त्यावर माहिती दिलेली होती. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेलिग्राम ग्रुपवरती आपल्याला मॅसेज केल्यामुळे मित्रांनो आपण आता एक इनडेप्थ व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये आपण सर्व काही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो यामध्ये आता एक नवीन पद देखील ॲड करण्यात आलेलं आहे आणि जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना परत अर्ज करता येणार नाही याबाबतची देखील त्यांनी अट दिलेली आहे. तर त्यांनी जी फी भरलेली आहे त्या फीचं काय होईल यावर देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो हे जे प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो थोडक्यामध्ये हे काल जाहीर झाल्यानंतर पण मित्रांनो वेबसाईटला पोर्टलवरती जे आहे आदिवासी विभागाच्या ते मित्रांनो आज मिळालेलं आहे. तर पाहूया आता आपण सविस्तर काही माहिती. तर मित्रांनो जी काही जुनी जाहिरात होती दोन हजार तेवीसची प्रसिद्ध करण्यात आलेली ती मित्रांनो आता परिपूर्ण रद्द करण्यात आलेली आहे. तर ती जाहिरात रद्द करण्यात आलेली आहे आणि आता नव्याने जी आहे जी की सुधारित जाहिरात जी की प्रसिद्ध करण्यात येणारी आहे. थोडक्यात आलीच आहे सुधारित, परंतु त्याचं जे ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट वगैरे आहे ती अजूनही त्यांनी मेन्शन केलेली नाही आहे. तर ही पदभरती जी की आहे I P एसद्वारेच घेतली जाणारी आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ज्यांनी जुने फॉर्म भरलेले आहे, जी प्रिपरेशन ऑलरेडी करत आहे, तर त्यांच्यासाठी काय, तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जे फॉर्म भरलेले आहे ते तुमचे फॉर्म रद्द झालेले आहे, तुम्ही त्यासाठी जी भरलेली फी आहे तर ती फी देखील तुम्हाला आता रिफंड मिळणारी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुमची फी तुम्हाला रिफंड मिळणारी आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही जे काही रजिस्टर अकाउंटवरून तुम्ही फी तुमची कटलेली असेल, तुम्ही जर सायबरवरून फॉर्म भरला असाल, सायबरवरून तुम्ही पेमेंट केलेलं असेल तर मित्रांनो तुम्ही अप टू डेट राहत चला, कारण का ज्यावेळेस फी रिफंड होईल जे तुमचा अकाउंट नंबर किंवा U P I method use करण्यात आला असेल त्यावर तुमची फी जे की रिफंड होणारी असेल. त्यामुळे तुम्हाला या बाबतीमध्ये थोडी सतर्कता बाळगायची आहे. आणि जे काही आता नवीन कॅन्डिडेट आहे किंवा नवीन जे विद्यार्थी आहे जे की अर्ज करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण का हे नव्याने आता जागा ॲड करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच की थोडक्यामध्ये यामध्ये आता जे काही आपलं एस सी बी सीची अट होती ती देखील आता संपलेली आहे, कारण का यामध्ये सर्व काही प्रवर्गाकरता जागा ॲड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच एक नवीन देखील पद यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. तर पाहूया आपण आता सर्व काही सविस्तर माहिती. तर सर्व काही नमुना मित्रांनो जो काही सारखाच आहे, परंतु जे पद कोणकोणते होते ते पाहू आपण यामध्ये, जे की वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधक सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी. तर हे एक जे की नवीन पद यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर लघुटंक लेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, com cameraman cum projector operator तसेच आयुक्त कार्यालयाच्या स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक इत्यादी भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट क संवर्गातील निम्न नमूद सरळ सेवेची पदे भरण्यासाठी खाली नमूद रक्त रिक्त पदांकरिता जे की पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरावयाची सुविधा जे काही यांचं tribal dot Maharashtra dot G O dot in संकेतस्थळ आहे त्यावर I P S C he officially link उपलब्ध करून दिलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, त्यांनी काही अजून या जाहिरातीमध्ये डेट वगैरे काही मेन्शन केलेलं नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणतीही डेट या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेली नाही. तर जे काही सुधारित जाहिरात तर आलेली आहे पण ऑनलाईनची डेट आली नाही, तर डायरेक्टली ते लिंक उपलब्ध करून देतील ज्या थ्रू आपण ऑनलाईन पद्धतीनं नव्याने अर्ज करू शकता. तर पात्रता वगैरे तीच राहणारी आहे, जे काही ग्रॅज्युएशन लेवलची होती पात्रता या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये जागांमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. एस सी बी सी करता एक एक जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तर प्रत्येक संवर्गाची ही सुधारित जाहिरात आहे ज्यामध्ये प्रत्येक संवर्गाकरता जागा मित्रांनो रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला चांगली मिळणारी आहे. त्यासोबतच तुमच्यासाठी एक नव्याने उपलब्ध झालेली संधी, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट नव्हतं त्यांच्यासाठी ग्रॅज्युएशन देखील आता कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू यानंतरची जी की डायरेक्टली जी अट होती म्हणजे की ज्यांनी प्रिव्हियस फॉर्म भरलेला आहेत जे काही विद्यार्थी, त्यावेळेस त्यांची जी फी जी आहे ती किती दिवसामध्ये रिफंड होईल आणि कोणत्या पद्धतीद्वारे रिफंड होणारी असेल. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की यांनी एक कॉलम स्पेशली ज्या ठिकाणी माहिती दिलेली आहे ते आपण डायरेक्टली आता कॉलमवर जाऊ, तिथून आता आपण सविस्तर काही समजून घेऊ मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की आदिवासी विभागाचे जे काही विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिराती सन दोन हजार तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी दिनांक जे काही तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी ज्या पदाकरिता अर्ज केला होता तदनंतर सदराहित जाहिरात विभागामार्फत रद्द करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांनी विविध पदाकरिता अर्ज केलेले असतील त्यांना त्यांचे शुल्क विभागामार्फत परत करण्यात येतील. तसेच ज्या उमेदवाराचे वय दिनांक एक अकरा दोन हजार तेवीस रोजीपर्यंत ग्राह्य धरण्यात आलेले होते त्यांची संधी जाऊ नये म्हणून त्या उमेदवारांची विभागामार्फत त्यांना संधी देण्यात येणार आहे. नवीन उमेदवारांना दिनांक जे की एक दहा दोन हजार चोवीस रोजी वय ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच की थोडक्यामध्ये त्यांचं वय जास्त होतं तर त्यांच्यासाठी देखील एक एज रिलॅक्शन पद्धती त्यांनी या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. तर त्यामुळे सर्वांसाठीच एक संधी असणारी आहे आणि ज्यांच्यासाठी वय वाढीसाठी आहे त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधी असणारी आहे. तर मित्रांनो, अशी होती जी की माहिती त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये नवीन स्तर जाहिरातीमध्ये एक पद देखील त्यांनी वाढवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर त्या पदासाठी पात्र होत असाल तर मित्रांनो नक्की तयारीला तुम्ही जमावून लागा आणि याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील लिंक जी आहे मित्रांनो लवकरच उपलब्ध करून देण्यात येणारी असेल. तर मित्रांनो, अशी होती माहिती. जर आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये मित्रांनो टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व काही माहिती अपडेट तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.